श्री balumama प्रसन्न. नमस्कार प्रेमळ भक्तांनो. ज्याला उगम नव्हता त्याला अंत नाही, त्याला उगम नव्हता त्याला अंत नाही, तो त्रिलोक्याचा स्वामी नुसताच संत नाही. त्याचे स्मरण कर देहभान विसरून, तो हळुवारपणे येईल आणि कानामध्ये सांगून जाईल, भिवू नकोस बाळा, मी सदैव तुझ्या पाठीशी आहे. भिवू नकोस बाळा, मी सदैव तुझ्याच पाठीशी आहे. मित्रांनो, अशाच प्रकारचे नवनवीन प्रेमळ आणि भावनिक संदेश ऐकण्यासाठी आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. मामा म्हणतात, अरे माझ्या बाळा, या संदेशाकडे पाहून दुर्लक्ष करू नकोस, कारण बाळा, या दैवी संदेशामध्ये तुझे जीवन बदलण्याची शक्ती आहे. या संदेशामध्ये असे काही चमत्कार आहेत की ते चमत्कार तुझे जीवन नक्कीच बदलू शकतील. मित्रांनो, आजच्या दैवी संदेशातून balumama काही उदाहरणाद्वारे काही गोष्टीकडे दुर्लक्ष कसे करावे आणि ते तुमच्या जीवनासाठी कितपत फायद्याचे आहे हे तुम्हाला आज समजावून सांगणार आहेत. तर त्यासाठी आजचा संदेश काळजीपूर्वक ऐकावे. मामा सांगतात, अरे बाळा, दुर्लक्ष करायला शिका. एक साप फिरता फिरता लोहाराच्या दुकानामध्ये शिरला. त्या दुकानामध्ये सापाच्या रुचीची एकही गोष्ट नव्हती. तिथे साप गेला. तिथे त्या दुकानामध्ये एक करवत पडली होती. त्या एका करवतीमुळे सापाला मोठ्या प्रमाणात दुखापत झाली. सापालाही खूप राग आला. त्याने मागे फिरून, पूर्ण ताकदीने मागे फिरून त्या करवतीला चावण्याचा प्रयत्न केला आणि शेवटी त्या लोखंडाच्या करवतीला सापाने चावलं. चावल्यानंतर सापाच्या तोंडातून रक्त वाहू लागलं. शेवटी त्या सापाने त्याच्या स्वभावाप्रमाणे त्या करवतीला त्याचे संपूर्ण शरीर गुंडाळले आणि त्या करवतीला गुंडाळून गुदमरून मारण्याचा प्रयत्न केला. दुसऱ्या दिवशी जेव्हा लोहाराने दुकान उघडले तेव्हा त्याला दिसले की एका करवतीला गुंडाळलेला मेलेला साप दिसला. तर तो साप इतर कोणत्याही कारणाचा नाही, तर तो त्याच्या अहंकाराचा, रागाचा बळी पडला होता. तर मित्रांनो, अगदी त्याचप्रमाणे आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये असंच घडतं. जेव्हा आपण खूप रागात येतो, खूप अहंकारात येतो, खूप संतापाने तापतो, तेव्हा आपण सुद्धा इतरांना त्रास देण्याचा पुरेपूर प्रयत्न करतो. कालांतराने आपण सुद्धा चांगले जीवन जगण्यासाठी लोकांकडे, अपघाताकडे, लोकांच्या बोलण्याकडे दुर्लक्ष केले पाहिजे. मामा सांगतात, स्वतःच्या मनावर विजय मिळवा. जीवनातील अशा काही गोष्टीकडे दुर्लक्ष करायलाही शिका.
सर्वच गोष्टींना आवश्यक नाही उत्तर देणं. आयुष्यात कधीकधी आपल्याच प्रतिक्रिया आपल्याला वेदना देऊ शकतात, म्हणून तुमच्या रागावर नियंत्रण ठेवा आणि आयुष्यामध्ये दुर्लक्ष करायला शिका. मामा सांगतात, अरे बाळा, विचार करण्यात वेळ घालवण्यापेक्षा प्रयत्न करण्यात वेळ घालवा, कारण विचाराने माणूस हा थकतो आणि प्रयत्नाने माणूस हा प्रगतीच्या मार्गावर पोहोचतो. वळून कोणी पाहिलं नाही तरीही माळावरच्या चाफ्याचं काही अडलं नाही. शेवटी पानानेही साथ सोडली, परंतु पट्ट्याने बहरणं काही सोडलंच नाही. त्याचप्रमाणे तुम्हाला कोणीही कितीही काहीही बोलू द्या, तुम्ही त्यांच्याकडे पुरेपूर दुर्लक्ष करण्याचा प्रयत्न करा. मामा सांगतात, जीवनात असे काही कर्म करा, जो व्यक्ती जीवनापासून हरलेला आहे, त्याला हे जीवन नको नकोसे वाटत आहे, त्या व्यक्तीने सुद्धा तुमच्याकडे पाहून, तुमचं हे सुंदर जीवन जगत असलेलं पाहून त्या व्यक्तीला जीवन जगण्याची नवीन उमेद त्याच्या मनामध्ये तयार झालीच पाहिजे. असं इतकं सुंदर आणि प्रेमाने जीवन जगता आलं पाहिजे. कठीण काळात नेहमी स्वतःला सांगा की शर्यत अजून संपलेली नाही, कारण मी अजून जिंकलो नाही. प्रत्येक गोष्ट मनासारखी होत नसते, म्हणून सुखापेक्षा समाधान शोधा. अंधार कधीच अंधाराने नष्ट होत नाही, तर तो अंधार प्रकाशानेच नष्ट होतो. तसेच कुणाचा द्वेष करून द्वेष नष्ट होत नाही, तर तो द्वेष प्रेमानेच नष्ट होईल. लोक जेव्हा तुमच्या विरोधात बोलतील, आवाज वाढवतील, तेव्हा तुम्ही मुळीच घाबरू नका, कारण लक्षात ठेवा, प्रत्येक खेळात हे प्रेक्षक आवाज उठवतात, खेळाडू नाही. खेळाडूला फक्त जिंकायचे असते. कारण सांगणारे लोक कधीच यशस्वी होत नाहीत आणि यशस्वी होणारे लोक कधीच कारण सांगत नाहीत. पुढे काय होणार आहे हे माहीत नाही, परंतु कॉन्फिडन्स असा ठेवा, जे काही होणार आहे ते जोरदार होणार आहे. पैसा आणि यश मिळाल्यावर माणसाचा स्वभाव बदलतो असे नाही. मित्रांनो, इथे प्रश्न आहे फक्त चांगुलपणाचा. जर तुमच्या अंगी चांगुलपणा असेल, चांगला स्वभाव असेल, तर तुम्हाला आयुष्यामध्ये कितीही यश मिळू द्या, कितीही पैसा मिळू द्या, असा व्यक्ती कधीच स्वतःचा चांगुलपणा सोडत नाही. मित्रांनो, हिरा पडताळायचा असेल तर रात्रीची वाट पहा, कारण दिवसा तर काचेचे तुकडेसुद्धा चमकतात. मामा सांगतात, आयुष्यामध्ये मागितलेली गोष्ट ही तुम्हाला परत द्यावीच लागते, परंतु तुम्ही कमवलेली गोष्ट कधीच परत देत नाहीत, हे त्रिवार सत्य आहे. म्हणून बाळा, तुम्ही इथे कमवायला आला आहात, गमवायला नाही, हे लक्षात असू द्या. मित्रांनो, प्रत्येक गोष्टीची किंमत ही वेळ आल्यावरच समजते, कारण निसर्गात फुकट मिळणारा ऑक्सिजन दवाखान्यात खूप महाग विकला जातो.
उद्याचा दिवस पाहण्यासाठी आपण सर्वजण रात्री शांत झोपी जातो, परंतु आपण हा विचार कधीच करत नाही की आज दिवसभरामध्ये मी ज्या व्यक्तीचे मन दुखावले आहे त्या व्यक्तीला झोप लागली असेल की नाही. मित्रांनो, तुम्ही या मताशी सहमत असाल तर होय मी सहमत आहे असे टाईप करून तुमची सहमती नक्की दर्शवा आणि हा संदेश पुढे एक तरी भक्ताला नक्कीच शेअर करा. तुमच्या हातून पुण्याचे काम घडून येईल आणि तुम्ही नकळतपणे पुण्याचे भागीदार ठराल. लाखो क्षण अपूर्ण पडतात जीवनाला दिशा देण्यासाठी आणि आपली एक चूक कारणीभूत ठरते दिशाहीन करण्यासाठी. खूप कष्ट घ्यावे लागतात ते शिखर पूर्ण चढण्यासाठी. एका क्षणाचा गर्व कारणीभूत ठरतो वरून खाली पडण्यासाठी. चिखलात पाय फसले तर नळाजवळ जावे, पण नळाला पाहून चिखलात जाऊ नये. त्याचप्रमाणे जीवनात वाईट परिस्थिती आली तर पैशाचा वापर करावा, परंतु पैसा पाहून वाईट काम करू नये. म्हणूनच म्हणतात, समजून घ्यावे जीवनाचे बारकावे, समजून घ्यावे जीवनाचे बारकावे, अंधार तिथे दीप पाजळावे, अंधार तिथे दीप पाजळावे. मित्रांनो, जीवनाचं मित्रांनो या आयुष्याकडे बारकाईने लक्षपूर्वक पहा. जिथे अंधार दिसेल तिथे दीप लावण्याचा, दिवा लावण्याचा प्रयत्न करा. तुमच्यासुद्धा आयुष्यामध्ये मामा नक्कीच प्रकाश टाकतील, यात काही शंकाच नाही. अरे बाळा, आमची साथ मिळवण्यासाठी तुझं अंतर्मन शुद्ध आणि निर्मळ ठेव. मग तुझ्याकडे कोणी वाईट नजर टाकेल, तुला त्रास देण्याचा प्रयत्न करेल, त्यास आम्ही पाहून घेऊ. बाळूमामांचा हा आशीर्वाद प्राप्त करण्यासाठी आत्ताच आपला हा संदेश शेअर करा आणि balumama माझा तुमच्यावर पूर्णपणे विश्वास आहे असे टाईप करा. जीवनात तुम्ही स्वतःला जितकं सुखी समजाल तितकंच सुखी राहाल. आपल्याविषयी वाईट बोलणारे बरेच लोक असतात, पण त्यांच्याकडे लक्ष द्याल तर विखुरले जाल. मन शांत ठेवून पुढे जाल तर जीवनात नक्कीच यशस्वी व्हाल. कर्म असं एक रेस्टॉरंट आहे की तिथं ऑर्डर देण्याची गरज नाही, तिथं आपल्याला तेच मिळतं जे आपण शिजवलेलं असतं. जीवनात एखाद्याला सोडून जाताना मागे फिरून पाहावंसं वाटलं तर पुढे जाऊच नये. प्रत्येक वस्तूची किंमत वेळ आल्यावरच होत असते, कारण वातावरणात फुकट मिळणारा ऑक्सिजन हा दवाखान्यात खूप महाग विकला जातो. दुसऱ्यापेक्षा आपल्याला यश उशिरा मिळत असेल तर निराश होऊ नका.
हा विचार करा की घरापेक्षा राजवाडा तयार व्हायला जास्त वेळ लागतो. दगडामध्ये एक कमतरता आहे की तो कधीच वितळत नाही, पण एक चांगुलपणा आहे की तो कधीच बदलत नाही. जीवनात एका ठराविक वयानंतर आपल्याला पेन्सिलच्या ऐवजी पेन दिले गेले. त्याचं कारण हेच आहे की हे आपल्या लक्षात आले पाहिजे. जसं जसं आपण मोठे होत जातो तसं तसं आपल्या चुका खोडल्या जात नाहीत. तुम्ही सहमत असाल तर आत्ताच आपल्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्यासाठी नशिबाचे योग्य ते द्वार उघडले जाईल. वाक्य छोटं आहे पण तितकंच खरं आहे. जग धोका देऊन हुशार झालं आणि आपण विश्वास ठेवून मूर्ख झालो. जीवनात काही जखमा अशा असतात की त्या दिसत नाहीत, कोणाला दाखवताही येत नाहीत, पण त्या सतत टोचत राहतात. जीवनात समोरच्याला माफ करता येतं, त्याचे अपराध विसरता येतात, पण त्यांच्यात पुन्हा एकदा मन गुंतवून राहता येत नाही. स्वतःचं मन शांत करता आलं की सगळे गोंधळ आपोआप शांत होतात. मामा म्हणतात, माझ्या बाळा, एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव, अपेक्षा हीच दुःखाचं सर्वात मोठं कारण आहे. जीवनात मानवी स्वभाव ओळखणं खूप अवघड आहे, कारण माणूस हा वेळेनुसार बदलतो. जेव्हा एक व्यक्ती दुसऱ्या व्यक्तीवर प्रेम करते तेव्हा ती म्हणते की मी तुझ्यासाठी जीव द्यायला सुद्धा तयार आहे. पण जशी वेळ बदलते तेव्हा तीच व्यक्ती म्हणते की मी तुझा जीव घेईन. त्यामुळे लक्षात ठेवा की सर्व काही बदलणार आहे आणि बदल ही एक शाश्वत गोष्ट आहे. मामा सांगतात, जीवनात ज्या ठिकाणी आपल्याला सर्वात शेवटी आमंत्रित केलं जातं त्या ठिकाणी कधीच जायचं नाही, कारण तुम्हाला तिथे बोलवण्याची कुणाचीच इच्छा नसते. त्यांनी तुम्हाला केवळ उपचार म्हणून बोलावलं असतं. अशा ठिकाणी जाऊन स्वतःचं महत्त्व कमी करून घेऊ नका. जोपर्यंत एखादी गोष्ट स्वतःहून कोणीच आपल्याला सांगत नाही तोपर्यंत ती गोष्ट विचारू नका. जर का तुम्ही एखाद्या व्यक्तीसाठी महत्त्वाचे असाल तर ती व्यक्ती तुम्हाला सर्व काही स्वतःहून सांगेल. आयुष्य बदलण्यासाठी सर्वांनाच वेळ मिळतो, पण वेळ बदलण्यासाठी परत आयुष्य कुणालाच मिळत नाही. म्हणून बाळा, ही एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव.
संघर्ष करणारा माणूस हा नेहमी एकटाच असतो, पण यशस्वी माणसाच्या पाठी सारं जग उभा असतं. त्यामुळे संघर्षाच्या वेळी जर तुम्ही एकटे असाल तर अजिबात वाईट वाटून घेऊ नका, कारण लक्षात ठेवा, संघर्ष हा नेहमी एकट्यानेच करायचा असतो. मामा म्हणतात, माझ्या बाळा, बदल हा एक जीवनाचा भाग आहे. जर का तुला या जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर त्याचा स्वीकार करणं गरजेचं आहे. जर का तुम्ही बदलाला विरोध करत असाल तर तुम्ही अशी संधी गमावू नका ज्या तुम्हाला वाढण्यास आणि तुमचे ध्येय साधण्यास मदत करू शकतात. जीवनात बदल स्वीकारा आणि नवीन अनुभवासाठी खुले व्हा. जर का तुम्ही बदल स्वीकारण्यास तयार असाल तर होय balumama, मी तयार आहे, मला आशीर्वाद द्या असे टाईप करा. मित्रांनो, हा संदेश शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल धन्यवाद. मग बोला बोला बाळूमामाच्या नावानं चांग भलं.